श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा स्वामी संदेश आपण जाणूनच घेणार आहोत, पण आज संदेश सांगण्यापूर्वी स्वामींना काहीतरी सांगावंसं वाटत आहे आणि स्वामींना जे काही सांगायचं आहे ते काही अशा प्रकारे आहे की हे स्वामी राया, माझ्या पाठीशी तू असल्याचा सतत मला भास होतो. माझ्या पाठीशी तू असल्याचा सतत मला भास होतो. माझ्या प्रयत्नांना यशही तूच देतोस. माझ्या प्रयत्नांना यशही तूच देतोस. माझी उपासना आहे मुंगी इतकी, पण तरीही त्या उपासनेचं फळ आभाळा इतकं देण्याचा मोठेपणा तूच करतोस. त्या उपासनेचं फळ आभाळा इतकं देण्याचा मोठेपणा तूच करतोस. म्हणून स्वामींना फक्त एकच म्हणावंसं वाटतं, मन मंदिरात सजते जेव्हा मूर्ती साक्षात स्वामींची, मन मंदिरात सजते जेव्हा मूर्ती साक्षात स्वामींची, तेजोमय होऊन जाते हे जीवन आणि शुद्धी होते अंतर्मनाची. तेजोमय होऊन जाते हे जीवन आणि शुद्धी होते अंतर्मनाची. स्वामी भक्त हो, आपण जेव्हा स्वामींच्या सानिध्यात रमतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला स्वामींचा भास होऊ लागतो. आपल्याला प्रत्येक क्षणाला असं वाटतं की स्वामी माऊली आपल्या सोबत आहे आणि ते फक्त वाटत नाही तर ते प्रत्यक्षात तसं घडत असतं. स्वामी माऊली आपल्या आजूबाजूला सतत वावरत असते. पण हे आपल्याला केव्हा जाणवतं? जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत तल्लीन होतो, स्वामींचं सतत नामस्मरण करतो आणि प्रसंग कुठलाही आला, चांगला वाईट, सुखाचा दुःखाचा, तरीही आपल्याला स्वामींचा विसर पडत नाही ना, तेव्हा आपोआपच या गोष्टी घडू लागतात. तुम्हालाही जर वाटत असेल ना की स्वामी तुमच्या सोबत कायम राहतात, तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. त्यासोबतच आजचा स्वामी संदेशही शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे ते. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला एकच सांगतात की गुंठा एकर करून काहीच होत नाही, जाताना सोबत कोणी काहीच नेत नाही. अरे गुंठा एकर करून काहीच होत नाही, जाताना सोबत कोणी काहीच नेत नाही. कितीही कोरले बांध तरी भूक काही संपत नाही. मेल्यावर माणसाची संपत्ती कधी कामी येत नाही. मेल्यावर माणसाची संपत्ती कधीच कामी येत नाही. काळी आई इथेच राहणार, मात्र तू इथे राहणार नाही. ही काळी आई इथेच राहणार, मात्र तू इथे राहणार नाही. मेल्यावर सात बाराच्या उतार्यावर तुझं नाव सुद्धा राहणार नाही, तुझं नाव सुद्धा राहणार नाही.
नशिबात आहे त्यापेक्षा कमी अधिक काहीच मिळत नाही. अरे तुझ्या नशिबात जे आहे त्यापेक्षा कमी अधिक कुणालाच आणि काहीच मिळत नाही. आणि ज्याच्या नशिबात खूप काही आहे ना त्याला सुखाने अन्नच गिळत नाही, त्याला सुखाने अन्नच गिळत नाही. म्हणून सांगतोय, अरे नीट ऐक माणसा, हे आयुष्य पुन्हा पुन्हा मिळत नाही, हे आयुष्य पुन्हा पुन्हा मिळत नाही. म्हणून हा मनुष्य देह तुला प्राप्त झालेला आहे तर ह्या आयुष्यामध्ये फक्त पैसा कमावण्याच्या मागे लागू नको. अरे पैसा कमावणं हे गरजेचंच आहे. जीवन जर जगायचं असेल तर पैसा खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या या कलियुगामध्ये ज्याच्याकडे पैसा त्यालाच लोक विचारतात तू कैसा, ज्याच्याकडे पैसा त्यालाच लोक विचारतात तू कैसा. तरीही या पैसाच्या हव्यासापोटी तू वाईट मार्गाला जाऊ नकोस. कुणाची तरी फसगत करून, कुणाला तरी छळून, कुणाचं तरी लुबाडून पैसा कमवण्याचा प्रयत्न तू कधीही करू नकोस. अरे अशा प्रयत्नाला तुला कधीही यश मिळणार नाही आणि वाटलंच कधी तुला यश मिळतंय तरीही ते तुला पचणार नाही आणि आमच्या दरबारात मात्र तुला स्थान कधीही मिळणार नाही. म्हणून तुझ्या पोटा पाण्यापुरतं नक्कीच कमाव, तुझ्या इच्छा आकांक्षा तू नक्कीच पूर्ण कर, परंतु हा पैसा आयुष्य जगण्यासाठी तू कमवत आहे आणि ते आयुष्य जगणंच तू विसरत आहे हे मात्र सदैव लक्षात ठेव. अरे हा सुंदर मनुष्य देह तुला लाभला आहे तर ह्या आयुष्याचा आस्वाद घे. प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस आनंदाने जगण्याचा प्रयत्न कर. स्वतःही आनंदात राहा आणि दुसऱ्यालाही आनंद वाटण्याचा प्रयत्न कर. त्यासोबतच मनुष्य देह लाभलाच आहे तर अध्यात्माची पायरी चढ, कारण जो एकदा अध्यात्माची पायरी चढतो त्याला आम्ही कधीच काहीही कमी पडू देत नाही. जो अध्यात्माची साथ घेतो त्याला चांगलं काय आणि वाईट काय याची आपोआप ओळख पटत जाते आणि अशा व्यक्तीच्या हातून कधीही वाईट गोष्टी घडत नाही, चुकीच्या मार्गाला तो कधीही जात नाही. म्हणून तू आमच्या मार्गात ये, आमच्या सानिध्यात ये, आमचं बोट पकड, म्हणजे आम्ही तुला योग्य मार्गावर घेऊन जाऊ आणि त्या मार्गावर आम्ही कायमच तुझ्या सोबत राहू. अरे तुला जर सुखात आणि आनंदात राहायचं असेल ना तर हे आयुष्य जगत असताना तुला एकच नियम पाळावा लागेल. समोरच्याने कितीही तुझ्यावर राग व्यक्त केला, त्रागा केला तरीही त्याचे हृदय प्रेमाने जिंकण्याचा तू प्रयत्न कर. पण त्या प्रयत्नात तुला यश मिळालं नाही तरीही तू स्वतःचा राग मात्र कधीही व्यक्त करू नको. स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेव. अरे रागाचं काय, राग हा प्रत्येकामध्ये असतो, राग हा प्रत्येक जण व्यक्त करत असतो. राग व्यक्त करणं सोपं आहे, पण चिडचिड होत असताना, राग येत असतानाही तो राग आवरणं हे खूप अवघड काम आहे.
आणि जो या रागावर आवर घालतो तोच जीवनात पुढे सरकतो हे देखील लक्षात ठेव. म्हणून कधी कधी स्वतःच्या हितासाठी स्वतःच्या रागावर नियंत्रण घालून तुझं आयुष्य तुला सोपं करता येईल. म्हणून कधी कधी स्वतःच्या हितासाठी स्वतःच्या रागावर नियंत्रण घालणं तुला जमलंच पाहिजे. पण हे बघ, राग जरी कधीही कुणावरही व्यक्त करायचा नसला तरीही समोरच्यासाठी, या लोकांसाठी, त्यांच्या आवडीनिवडीसाठी स्वतःला प्रत्येक वेळी बदलण्याचा प्रयत्न तू करू नकोस. अरे तुला जे योग्य वाटत आहे ना ते तू खुशाल कर. लोकांसाठी आणि लोकांच्या आवडीनिवडीसाठी तू परत परत स्वतःला बदलत असशील तर हा तुझ्यावर केलेला अन्याय आहे. तुझ्या अस्तित्वाचा गळा तू स्वतःच तुझ्या हाताने घोटत आहे. म्हणून ज्याला तू आवडतो ना तो तुला तुझ्या गुणदोषांसह स्वीकारतो आणि त्यामध्ये सुधारणा करण्याचीही तयारी दाखवतो. परंतु ज्याला तुला आवडूनच घ्यायचं नाही त्याच्यासाठी तू कितीही बदल केले, कितीही स्वतःमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न केला तरीही ती व्यक्ती मात्र तुझ्यावर कधीच खुश होणार नाही. म्हणून स्वतःच्या मतांना प्राधान्य दे, स्वतःच्या मतांवर ठाम राहायला शिक. आणि हे जीवन जगत असताना प्रत्येकावर प्रेम करण्याचा प्रयत्न करायचा, त्यासोबतच प्रत्येकाला सुख वाटण्याचा प्रयत्न करायचा, परंतु त्या प्रेमाच्या आणि त्या सुखाच्या बदलात तुलाही काहीतरी मिळेल ही अपेक्षा मात्र कधीच करायची नाही. कारण जेव्हा तू अशी अपेक्षा करतो तेव्हा निश्चितच तुझा अपेक्षा भंग होतो. कारण तू जे इतरांना देतो तेच तुला परत मिळेल याची काहीही शाश्वती नाही. आणि जेव्हा तू अशी इच्छा मनात ठेवून काहीतरी कार्य करतो आणि तेव्हा तुझा अपेक्षाभंग होतो तेव्हा तो अपेक्षाभंग तुला पूर्णपणे संपवून टाकतो. म्हणूनच अपेक्षा कधीही कुणाकडूनही ठेवू नको. जेव्हा तू इतरांकडून अपेक्षा ठेवत नाही तेव्हा खऱ्या अर्थाने तुला समाधान प्राप्त होतं आणि जेव्हा तुला समाधान मिळतं तेव्हाच तुला आनंदाची देखील प्राप्ती होते. अरे तुझ्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही आहोत ना, तुझी ही स्वामी माऊली आहेत ना. तुझी जी काही इच्छा असेल, अपेक्षा असेल ती आमच्यासमोर एकदा सांगून तर बघ. तुझी ही स्वामी माऊली तुला कधीही नाराज करणार नाही. आयुष्यात कधी अडचण आली ना तर मीठ भाकरी खाऊन झोप, पण तुझ्या माणसांसमोर, तुझ्या नातेवाईकांसमोर हात पसरवू नको. कारण जेवढे ते देणार नाही त्यापेक्षा जास्त तुला ते ऐकवून दाखवतील. म्हणून तुझी वाट खडतर असली तरीही तू पुढे चालत राहा, कारण त्या खडतर मार्गावर आम्ही तुझी साथ देऊ. जर तुझ्या मुखात आमचं नाम आहे तर आम्ही तुला कधीही एकटं सोडणार नाही. अरे तुझ्या वाट्यात जर काटे आलेच ना तरीही घाबरू नकोस, कारण वेळोवेळी रुतणारे काटेच पावलांचा वेग वाढवत असतात हे सदैव लक्षात ठेव.
आणि तुझ्या वागण्याचं, तुझ्या बोलण्याचं प्रत्येकाला या ठिकाणी स्पष्टीकरण द्यायला जाऊ नकोस. अरे आमच्या समोर तुझी व्यथा मांड, तुझी तळमळ तू आम्हाला सांग, तुझी घुसमट, तुझ्या जीवाची घालमेल आमच्या व्यतिरिक्त कोणीही समजून घेऊ शकत नाही. म्हणून तुझ्यासाठी आम्ही आहोत हे सदैव लक्षात ठेव. आणि जेव्हा तू याची जाणीव ठेवतो तेव्हा आम्ही तुला एकच सांगतो, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.